STOP LOSS घेतला तरी प्रॉब्लेम आहे, STOP LOSS नाही घेतला तरी प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, या दोघांमध्ये एक समतोल आपल्याला बांधणं गरजेचं आहे जर आपल्याला कन्सिस्टंटली शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल तर. ह्या व्हिडिओमध्ये महत्वाचं मला एक्सप्लेन करायचं आहे की आपल्याला STOP LOSS जर घ्यायची असतील तर मागची कारणं काय असली पाहिजेत. ऑलराईट, स्विंग ट्रेडिंगमध्ये किंवा इतर कसल्या टाईप ऑफ ट्रेडिंगमध्ये नॉर्मली आपण STOP LOSS कसे घेतले पाहिजेत हे नीटपणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. ऑलराईट, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp पाठवा. चोवीस तास वेळ द्या, तुम्ही ते रिप्लाय करतील. काय ऑफर दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात, लक्षात ठेवा, टोटली फ्री आहेत. माझे इतर क्रेडेन्शियल्स पण डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये, त्याला पण चेकआउट करा. माझा एक स्कॅम अलर्ट टाकलाय, तो पण एक चेकआउट करा, कारण लोक मे बी माझ्या नावाने तुमच्याकडे पैसे मागतील, तर लक्षात ठेवा तो मी नव्हेच. आणि माझा टेलिग्राम चॅनलचा लिंक पण डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये. ऑलराईट, चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, STOP LOSS कधी घ्यायचा? ऑलराईट, आता STOP LOSS कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला स्ट्रिक्ट ठेवणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला पहिले सांगतो. जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल, जर तुम्ही ऑप्शन्स किंवा फ्युचर अँड ऑप्शन्स ट्रेडिंग करत असाल, जर तुम्ही स्पेसिफिकली जर शॉर्टिंग करत असाल, ओके, जिकडे तुम्ही सेल करत नंतर बाय करता, शॉर्टिंग करत असाल, तर या तिन्ही टाईप ऑफ ट्रेडिंग मध्ये तुम्हाला STOP LOSS ठेवणं गरजेचं आहे म्हणजे आहे. आता तुम्ही म्हणा, महेश, कॅश मार्केटमध्ये STOP LOSS ठेवायचा नाही का? ऑफकोर्स कॅश मार्केटमध्ये पण STOP LOSS ठेवायचा, त्याच्यामध्ये पण एका ठिकाणी तर खूपच गरजेचं आहे. जर तुम्ही लेव्हरेज घेऊन, ओके, काय म्हणतात, margin fund, margin trading funding म्हणतात ना, एमटीएम घेऊन काम करतात आहे, किंवा तुम्ही बाहेरचा लेव्हरेज पैसा घेऊन एल एस म्हणा किंवा लेव्हरेज पैसा घेऊन काम करत असाल, तर ह्या केसेसमध्ये कॅश मार्केटमध्ये पण आपल्याला STOP LOSS ठेवणं गरजेचं आहे. सो ह्या ट्रेडिंगमध्ये, ह्या चार टाईप ऑफ ट्रेडिंग फॉर्म मध्ये, okay, intraday, future and options, short जर करत असेल मार्केटला तुम्ही कॅश मार्केटमध्ये पण, आणि for that matter mark to मार्केटमध्ये एल एस किंवा असे घेऊन स्विंग ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल तर STOP लॉसेस ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर पूर्णचे पूर्ण कॅपिटल वाईप आउट होईलच, मे बी तुम्हाला लेण्याच्या जागेवर देणे पडून जातील. आता कुठल्या टाईप ऑफ ट्रेडिंग मध्ये आपल्याला STOP LOSS एवढी घ्यायची गरज नाहीये ते मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये मेनली दोन टाईप ऑफ ट्रेडिंग येणार. पहिलं येणार म्हणजे इन्व्हेस्टिंग, ओके, इन्व्हेस्टिंग, आणि दुसरं येणार आपलं swing trading, normal swing trading जे आपण करतो ते without leverage, okay, without leverage याच्यामध्ये काम करतो ते. आता स्विंग ट्रेडिंग मध्ये आणि इन्व्हेस्टिंग मध्ये पण STOP LOSS कधी कधी घ्यायला लागतो ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. पहिलं तर इन्व्हेस्टिंग मध्ये आपण शेअर कधी बाय करतो? इन्व्हेस्टिंग मध्ये जेव्हा आपण कंपनीची फंडामेंटल चेक करतो आणि त्याच्यानंतर आपण इन्व्हेस्टिंग करतो, राईट? जर कंपनीचे फंडामेंटल्स बिघडले म्हणजे काय, कंपनीचे अर्निंग्स आणि हे खाली पडले, तेवढं काही इंटरेस्ट नाही, तेवढं काही प्रॉब्लेम नसतो, कारण overall earnings up and down होत असतात. पण कंपनीच्या प्रमोटर मध्ये काही प्रॉब्लेम निघाला, कंपनीचा प्रमोटर म्हणतो की मी चोर आहे, ओके, कंपनीचा प्रमोटर देश सोडून पळून जातो, कंपनीचा प्रमोटर एवढं कर्ज घेतो, एवढं कर्ज घेतो, स्वतःचे शेअर्स पण तो गिरवी ठेवून टाकतो, म्हणजे त्याला कंपनीवरती कॉन्फिडन्सच नाही, काहीतरी झोल झाले समजून जायचं. इन that केस आपण इकडे STOP LOSS घ्यायचा इन्व्हेस्टिंग मध्ये. आणि सेम लॉजिक स्विंग ट्रेडिंग मध्ये पण म्हणतो. स्विंग ट्रेडिंग मध्ये आपण शॉर्ट टर्म एक कुठला ट्रेड धरला, रिसेंटली पण मी असाच एक ट्रेड मारलेला होता, त्यामध्ये माझा एक मोठासा लॉस पण झालेला होता. कंपनीचे प्रमोटर काहीतरी विचित्र काय काय बोलायला लागले, स्टेटमेंट प्रमाणे ते वागायला नव्ह वागत नव्हते, त्यामुळे मी ते स्टॉकमध्ये STOP LOSS घेऊन बाहेर पडलेलो होतो. स्विंग ट्रेडिंगचा ट्रेड होता. सो अगेन प्रमोटर जर आपल्याला डाऊटफुल वाटत असेल कुठल्याही ह्याच्यामध्ये तर इमिजिएटली प्रमोटर, कारण गाडीचा ड्रायव्हरच चुकीचा असेल तर गाडी येणेच ठोकणारच आहे, त्यामुळे प्रमोटर चुकीचे असेल तेव्हा प्रमोटर जरा जरी आपल्याला डाऊट असेल तर वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के जो पण लॉस होत आहे काय प्रॉब्लेम नाही, एकदम फेकून बाहेर मार्केटच्या बाहेर पडायचं. पण इतर वेळी जस्ट because stock एका टेक्निकल लेवलच्या खाली गेले म्हणून स्टॉप लॉसेस घेऊन काही अर्थ नाहीये स्विंग आणि इन्व्हेस्टिंग मध्ये, हे तुम्हाला सांगतो. ऑलराईट, कारण मोठे मोठे लोकांचं तुम्ही बघितलं त्यांचे पोर्टफोलिओ वीस तीस चाळीस पन्नास टक्के पण डाऊन होतात, पण ते काही शेअर्स काही विकून बाहेर पडत नाही अनलेस त्यांना वाटतं की कंपनीमध्ये मेजर काय फंडामेंटल प्रॉब्लेम चालू आहे. पण तरी पण स्विंग ट्रेडिंग मध्ये जर आपल्याला STOP LOSS घ्यायचा असेल इन this केस, जसं मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो, अज्युम करा हा डेली चार्ट आहे, ओके, हा डेली चार्ट आहे, तसं पण निफ्टीचा आहे, डेली चार्ट आहे. जर मला STOP LOSS घ्यायचा असेल, एक्झाम्पल मी इन this केस मी म्हणाल की बाबा मी हा ट्रेड मारला, ओके, हा चॅनल पट्टीमधनं मी हा ट्रेड मारला, राईट, आणि मी ह्या कॅन्डलवरती मी ट्रेड घेतला, ह्या कॅन्डलवरती मी ट्रेड घेतला. सो इन this केस माझा STOP LOSS काय असणार, ह्या डाऊनफॉलचा जो स्विंग लो असेल, याला स्विंग जिकडे असं युटर्न मारतो ना, हा swing low, so in this case हा ह्याच्या खाली मी STOP LOSS ठेवेल जर मला ठेवायचं असेल तर. सो पर्सेंटेज वाईज स्टॉप लॉसचा विचार नाही करायचा, कारण तो याप्रमाणे तुमची मनी मॅनेजमेंट तुम्हाला ऍडजस्ट करायला लागेल किंवा जर STOP LOSS जास्त वाईट असेल तर क्वांटिटी कमी करा, STOP LOSS कमी असेल तर क्वांटिटी वाढवा, पण स्टॉप लॉसची अमाऊंट फिक्स ठेवून जर तुम्ही चालत असाल तर त्या कॅल्क्युलेशन प्रमाणे तुम्हाला चालायचं आहे. ओके, तर stop loss normally previous swing low, तुमचा जो ट्रेड जिकडे एक्झिक्यूट केलेला आहे त्या ट्रेड एक्झिक्यूट करण्याच्या प्रिव्हियस स्विंग लोला तुम्ही तिकडे स्टॉप लॉसेस ठेवायचे जर तुम्हाला ठेवायचं असेल तर. इन my केस मी काय करतो की माझे मी मनी मॅनेजमेंट स्टॉप लॉसेस घेतो. ऑलराईट, त्याचा अर्थ काय म्हणजे let's say एक एक ट्रेड आहे, ओके, एक एक शेअर आहे आणि दुसरा शेअर आहे. ऑलराईट, ह्या शेअरमध्ये पहिली गोष्ट तर मी ऍटलीस्ट त्याला तीन महिन्याचा टाइम देणार स्विंग ट्रेडमध्ये, तीन महिन्याचा टाइम देणार किंवा तीन महिने तुला काय करायचं ते कर, मी तुझ्याकडे जास्त बघणार नाही, तुला वेळ देतो.
ऑलराईट, तीन महिने पण जर तो शेअर वर होत नाहीये तर मी म्हणणार बाबा काहीतरी प्रॉब्लेम आहे. ऑलराईट, नंतर नंतर मी चेक करणार की कंपनीचे रिझल्ट कसे येतात आहे, कंपनीचे रिझल्ट वाढतात आहे, कमी होतात आहे, काय होत आहे. ओके, दर क्वार्टरला कंपनीचे रिझल्ट असतात, त्याप्रमाणे रिझल्टला बघून तो शेअर करतो काय, पॉझिटिव्ह रिॲक्ट करतो की निगेटिव्ह रिॲक्ट करतोय, ते एक मी कन्सिडर करणार. आणि फायनली ओव्हरऑल मी मार्केटला बघणार की निफ्टी काय करते. जर निफ्टी वर चाललेली आहे आणि तरी पण हा शेअर विरुद्ध दिशेमध्ये खाली चाललेला आहे तर हे म्हणजे काहीतरी इनहेरंट प्रॉब्लेम्स आहेत. सो अशा प्रकारे तीन चार हे तीन गोष्टी जर मला दिसल्या या स्टॉकमध्ये तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तर मी या शेअरमध्ये एक्झिट करतो. पण शेअरमध्ये एक्झिट कधी करणार? अज्युम करा की ह्या शेअरमध्ये मला दहा हजारचा लॉस होत असेल, ओके, टेन केचा लॉस होत असेल आणि दुसरा एक माझ्याकडे शेअर आहे त्याच्यामध्ये वीस हजारचा प्रॉफिट होत असेल तर मी दोन्ही शेअर एका वेळी विकून बाहेर पडेल, एका वेळी विकून बाहेर पडेल. ऑलराईट, सो सो अशा प्रकारे माझं overall profit and loss statement दररोज डेली बेस, इव्हन that त्या दिवशीसाठी पण ओव्हरऑल पॉझिटिव्ह मध्येच क्लोज होईल, कारण वीस हजार एकामध्ये प्रॉफिट झालेला आहे आणि दहा हजार दुसऱ्यामध्ये लॉस झालेला आहे, स्टील ओव्हरऑल टेन केच्या प्रॉफिट मधनं बाहेर पडतोय. सो ह्याला म्हणतो मी मनी मॅनेजमेंट बेस्ड लॉसेस. मी कधी कधी ऑफकोर्स कधी कधी माझे रेड पण असतात, जर तुम्ही माझे व्हेरीफाईड पेज मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे तिकडे चेकआउट करू शकता. पण महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला स्टॉप लॉसेस जरी घ्यायचे असेल स्विंग ट्रेडिंग जिथे आपण लेव्हरेज घेऊन काम करत नाही, तरी हे तीन फॅक्टर्स आपल्याला कन्सिडर करायचे. ऑलराईट, आता ह्याच्यानंतर जर तुम्ही विचारलं की महेश मला जर आता बरेचसे लोकांचे हेच प्रश्न होते, बरेचसे तुम्ही कट्टर फॉलोअर्सनी प्रश्न विचारले म्हणून या व्हिडिओ आणतोय, सगळ्या यांचं थ्री डी व्ह्यूजने विचारले प्रश्न, काय नाव नाव जर नीट लिहित जावं काय समजत नाही. अगदीच गणेश बोराटेजींनी विचारले प्रश्न, पाटील फॅमिली कट्टांनी पण विचारले स्टॉप लॉस वरती प्रश्न, म्हणून हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन येतोय मी. तुमचे पण असेच काही प्रश्न असेल कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी जरा स्टेप बाय स्टेप व्हिडिओज घेतोय, तुमच्या प्रश्नांची उत्तरही स्लो देतोय हे तुम्हाला सांगतोय, मी पटकन देत नाही, थोडासा वेळ घेतो, पण प्रत्येकाची प्रश्नांची उत्तरं मीच देतो म्हणून थोडासा वेळ लागतो मला द्यायला, लक्षात ठेवा. ऑलराईट, सो पण कमेंट्समध्ये जरूर काय तुमचे फ्युचर व्हिडिओज तुम्हाला काय पाहिजे असेल काय नसेल कमेंट सेक्शनमध्ये तुमची फरमाईश टाका, मी व्हिडिओज क्रिएट करत जाईल. सो आता इंट्राडे मध्ये ट्रेडिंग मध्ये पण सेम थिंग, इंट्राडे मध्ये मी तर सांगेन की एक फिक्स स्टॉप लॉस घेऊन चाला. ओके, म्हणजे let's say तुम्हाला जर तुमचं कॅपिटल एक let's say पंचवीस हजार रुपये असेल, ओके, पंचवीस हजार असेल तर मी म्हणेन दिवसाचा पाचशे रुपयाचा स्टॉप लॉस चालायचा. ओके, जर तुम्हाला एफ एन ओ मध्ये पण काम करायचं असेल, सिमिलरली एक फिक्स कॅपिटल ऑप्शन मध्ये तुम्ही काम करत असाल तर फिक्स माझे दिवसाचा दोन हजारचा लॉस झाला तर मी मार्केटमध्ये कल्टी मारणार आणि त्याप्रमाणे मग पोझिशन सायझिंग करायची. मोठा स्टॉप लॉस दिसतो मी आयडियली म्हणजे मोठ्या स्टॉप लॉसचा ट्रेड मारू पण नका, पण लॉसेस पण घेताना सेम थिंग, तिकडे पण लॉजिक सेम लावायचा, शेवटी काही टेक्निकल चार्ट सेम आहे. जर तुम्हाला शॉर्ट करायचं असेल तर इन this केस ह्याच्यावरती जर गेला तर स्टॉप लॉस, ऑलराईट, आणि इकडे मग शॉर्ट इकडे शॉर्टची एंट्री घेतली तर ह्याच्यावरचा स्टॉप लॉस, आणि लॉंग करायचं तर ह्याच्या खालचा stop loss. So in simple भाषेमध्ये स्विंग लो आणि swing high intraday options trading किंवा इतर काम फॉर्म ऑफ डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंग मध्ये पण काही प्रॉब्लेम नाही. ऑलराईट, पण जेव्हा तुम्ही स्पेशली जर मार्क टू मार्केट बेस आणि एल एस ट्रेडिंग करता मित्रांनो, किंवा फ्युचर्स फ्युचर्समध्ये पण एन स्टॉप लॉस ठीक आहे, पण बाहेरून पैसा घेऊन किंवा ब्रोकरकडनं ऍडिशनल पैसा घेऊन जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल मित्रांनो, मी तर म्हणेन त्याला टोटली अवॉइड करा. ओके, मी करतो, मी पण एफ ऑफकोर्स मी एल एस आणि घेऊन ट्रेडिंग करतो, मग ते मार्क टू मार्केट घेऊन करतो, पण परत माझा हिशोब कसा आहे परत मी तुम्हाला सांगतो. जर माझ्याकडे शंभर रुपये असतील, माझ्या पोर्टफोलिओमध्ये शंभर रुपये असतील, मॅक्सिमम मी तीस रुपयाचा याच्यावरती ऍडिशनल लेव्हरेज घेतो, तीस टक्के. सो तुमचा जर एक लाखाचा ट्रेडिंग अकाउंट असेल तर तीस हजार रुपये एक्स्ट्रा मॅक्सिमम जर तुम्हाला अगदीच वाटतं घ्यावंसं तर घ्या, नाहीतर घेऊ नका. नाहीतर प्रॉब्लेम काय होईल, हे ओव्हरऑल जर तुम्ही शंभर रुपयावरती जर तुम्ही दोनशे रुपयाचा ट्रेड केलात तर तुम्ही वाटतं की पैसा पटकन बनेल, पण मोस्ट ऑफ टाइम पैसा बनतच नाही आणि आपण येऊन प्रॉफिट जरी होत असेल पटकन आपण एक्झिट मारतो टेन्शनमध्ये आणि लॉसेसला आपण धरून ठेवतो आणि ते लॉसेस वाढत जातं, कारण आपल्याला स्टॉप लॉस घ्यायची आपल्याकडे काय म्हणतात डेअरिंगच होत नाही आणि फायनली तो सौदा ब्रोकरच कापून टाकतो. सो मित्रांनो, सिम्पल भाषेमध्ये STOP LOSS कधी घ्यावा तर स्विंग लो आणि स्विंग हायच्या वरती आणि खाली जर शेअर गेला आयडियली जर अशा टाईपच्या ट्रेडिंगमध्ये म्हणजे एफ एन ओ टाईपमध्ये तर STOP LOSS घ्यावा म्हणजे घ्यावा. ओके, पण इन्व्हेस्टिंग आणि स्विंग ट्रेडिंग मध्ये STOP LOSS कधी घ्यावा, जेव्हा मेनली प्रमोटर काही गोची करत असेल तर तेव्हा घ्यावा, किंवा स्विंग ट्रेडिंग मध्ये जर तुम्हाला प्रमोटर जर विषय जर साईडला सोडला, जर स्टॉकला जर बघून तुम्हाला STOP LOSS घ्यायचा असेल आयडियली तर कमीत कमी तीन महिन्याचा त्याला वेळ द्या, तीन महिन्याचा पहिले त्याला वेळ द्या, नंतर चेकआउट करा त्यांची कंपनीची येणाऱ्या क्वार्टरमध्ये रिझल्ट कसे येतात आहे, त्याला स्टॉक रिॲक्ट कसं करतोय आणि फायनली ओव्हरऑल निफ्टी बरोबर तो स्टॉक काय करतोय, निफ्टी वर चालले स्टॉक खाली खाली चाललाय, डेफिनेटली काहीतरी प्रॉब्लेम आहे, निफ्टी खाली चालली आहे आणि स्टॉक अजून खाली चाललाय तर सुपर डेफिनेटली काहीतरी प्रॉब्लेम आहे. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. तुमचे जे आपण फ्युचर व्हिडिओची फरमाईश आहे ते पण डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका, येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ क्रिएट करेनच. प्लस ज्याला पण शेअर मार्केट माझ्याकडे टोटली फ्रीमध्ये सगळ्या गोष्टी शिकायची असेल ते व्हिडिओचं लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे, सॉरी व्हिडिओ जॉईन करण्याचं लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे. माझ्या WhatsApp मला रीच आउट करा, ते तुम्हाला मदत करतील. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.